बुलढाणा जिल्ह्यातील एकमेव उत्कृष्ट academy Brilliant I I T and Medical Foundation Academy, Jalgaon Jamod, जिल्हा बुलढाणा. वर्ग अकरावीच्या सर्व विद्यार्थ्यांना सुवर्ण संधी. अकरावी सायन्स, फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स आणि बायोलॉजी विषयाचे शिकवणी वर्ग नियमित सुरू होत आहेत. नीट, जेई, सीईटीच्या वेगळे बॅचेस घेण्यात येतील. आमच्या अकॅडमी गुणवत्तेसाठी संपूर्ण जिल्ह्यामध्ये एकमेव आहे. प्राध्यापक Pramod Kumar Amle, M S C Chemistry, Merit B Ed, thirty years teaching experience. Mobile number nine four two two nine two six two zero five. वर्ग सहावी, सातवी, आठवी फाउंडेशनचे बॅचेस सुरू झालेले आहेत. उत्कृष्ट निकालाची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता: प्राध्यापक प्रमोद कुमार आमले, एटी वन, हृदय, नियर जलाराम मंदिर, महेश नगर, जळगाव जामोद, जिल्हा बुलढाणा.
दोन हजार चार पासून बांधलेली स्मशानभूमी अद्यापही वापरत नाही. स्मशानभूमी बांधली पण रस्ताच नाही. तत्कालीन सरपंच यांनी शासकीय निधीचा अपहार केल्याचा ग्रामस्थांचा आरोप. कारवाईसाठी जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदन सादर. नांदुरा तालुक्यातील तरवडी येथील प्रकार. एकवीस वर्ष होऊनही एकही प्रेत स्मशानभूमीत नेल्या गेले नाही. पावसाअभावी ग्रामस्थांनी तलाठी कार्यालयासमोर केला अंत्यविधी. ग्रामस्थांनी सरपंचाच्या विरोधात आपले मत केले व्यक्त. पहा सविस्तर बातमी I B seven न्यूजवर. प्रतिनिधी रतन डोंगरदिवे, नांदुरा.
आमच्या इथं दोन हजार चारपासून स्मशानभूमी बांधण्यात आली, पण तिथं अजून बी रस्ता उपलब्ध नाही आहे जायला.
कोणी बांधली ती?
ती बांधली कडू विठोबा कुटे यांनी, त्यांचे सरपंच होते त्यावेळेस, मी सदस्य होतो.
कोण होते ते?
आपण सदस्य होतो.
हा, मी सदस्य होतो त्यावेळेसपासून रस्ता नाही आहे तिथं.
मग आतापर्यंत प्रेत प्रेत कुठं जाळत होते?
आता ज्याच्या ज्याच्या परीनं नेल्या जात होतं ते प्रेत, त्या त्या मुलाला कोणी नव्हतं, त्यांनी त्याचा आधार घेऊन इथं समोर तलाठी कार्यालयाच्या समोर त्याला दहन दिलं.
आपल्या गावात अ, तलाठी कार्यालयासमोर प्रेत जाळलं गेलं, असं का?
त्याचं कारण असं आहे की आमच्या गावामध्ये दोन हजार चारमध्ये स्मशानभूमी बांधली, पण तत्कालीन सरपंचानं त्याला रस्ता अवेलेबल, सरपंचाचं नाव कडू विठोबा कुटे यांनी त्यावेळेस त्या स्मशानभूमीला रस्ता उपलब्ध केला नाही.
काय नाव सरपंचाचं?
आता वीस वर्ष झाले त्या स्मशानभूमीत आजपर्यंत एकही प्रेत गेलं नाही रस्ता नसल्यामुळे. त्यामुळे त्यांनी हेतुपुरस्सर तलाठी कार्यालयावर सरपंचाच्या वर हे झालं पाहिजे किंवा त्यांनी हे काम खराब केलं, त्याच्यामुळे अडी दहन दिलं.
कार्यालयासमोर जे प्रेत जाळलं त्यामध्ये असा आरोप करण्यात आला की इथे स्मशानभूमी असून त्या ठिकाणी पोलीस पाटलांनी स्मशानभूमीत जाण्यासाठी त्यांचा रस्ता अडवला होता गावाचा. याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
याबद्दल माझं मत असं आहे की दोन हजार चार साली आमच्या गावामध्ये स्मशानभूमी बांधण्यात आलेली आहे. ही बांधकाम करताना आमचे गावचे भ्रष्टाचारी सरपंच कडू विठोबा कुटे हे सरपंच होते, निंबाळकर साहेब हे ग्रामसेवक होते. व जो आरोप करणारा आहे हा भ्रष्टाचारी सरपंच कडू विठोबा कुटे यांचा पुतण्या आहे. त्यांचा भ्रष्टाचार लपवण्याकरता माझ्या भावाचे, माझे, आमचे सर्वांचे नावं पुढे करण्यात आले आहे. पोलीस पाटील यांची या शिवारात कुठेही शेती नाही आहे. त्यांचा या प्रकरणाशी काही संबंध नसताना फक्त आपला भ्रष्टाचार लपवण्याकरता त्यांनी हे केलेलं आहे. भ्रष्टाचार त्यांनी असा केला की दोनशे तीनशे तेवीसमध्ये सॉरी प्रस्ताव घेतला, ठराव घेतला ग्रामपंचायतचा कायदेशीर, तो माझ्याकडे आहे आणि त्या ठरावानुसार न बांधता चुकीच्या ठिकाणी हेतू पुरस्पर जनतेला त्रास देण्याकरता व या थातरमुतर बांधकाम पंधरा ते वीस हजार खर्च करून लाखो रुपयाचे बिलं लाटले, भ्रष्टाचार करून आपलं पोट भरलं आणि ते स्मशानभूमी वापरात येऊ नये या दृष्टिकोनाने बांधण्यात आलेली आहे. बांधताना कुठल्याही रस्त्याचा विचार करण्यात आलेला नाही. वीस वर्षे बावीस वर्ष झाली इथे कुठलीही अंत्यसंस्कार झाले नाही. मी शेत खरेदी केलेलं आहे, माझं खेत आहे त्याच्या बाजूने मी शेत खरेदी केलं दोन हजार बारामध्ये, यांची स्मशानभूमी झालेली आहे दोन हजार चारमध्ये. दोन हजार चार ते बारामध्येही सुद्धा इथे अंत्यसंस्कार झाले नाही. जर झाले.
सक्का पुतण्या कोणी नव्हतं त्याले, त्याची आई म्हातारी आहे, त्याचा पंचवीस वर्षा वांदा होता, पंधरा वर्षा तो निपटला नाही ना. मग त्याचं होतं की बा याच्यावर राजकारण करू बापू गावात, अडी दलित वस्ती घरं सुद्धा आहेत, याचे जाती जाती वाद लावू, सरपंचारी बोलतील, सरपंचा घर अडी आहे, याचे पुतणे राहता, याच्यामुळे आपल्या लढाई होतील दोन गटात, याचा आपण काहीतरी गेम करूयात म्हणून जनतेनं आमच्या तलाट्याला लोटपाट केलं अडी मंडळ पाडला त्याने खाली आमचा, तरी ते शांत लोक होते म्हणून त्यांनी काहीच करू शकले नाही. नाही तहसीलदार होते सुद्धा, त्याला पोलीस पाटील आम्ही स्पॉट दाखवला, फक्त शंभर मीटर झाला आणि दोनशे पंचेचाळीस म्हणजे फुकतो मी तुम्हाला चाला, ते म्हणत तू बोलू नको सरपंचाने गावात तू गधा आहे म्हणून मला म्हणून असे.
ते पाहू शकता की अ, गावामध्ये स्मशानभूमी अस अ, असतानाही सुद्धा काही अ, जे यांनी जसं नाव घेतलेलं आहे माजी सरपंच कुटे विठोबा कुटे यांनी या ठिकाणी हेतू पुरस्पर प्रेत जाळण्याचा आरोप यांनी अ, जे सरपंच जे आहेत यांनी त्यांच्यावरती लावलेला आहे, जेणेकरून अ, कुठंतरी जे स्मशानभूमी आहे बांधलेली आहे आणि त्याला रस्ता सुद्धा नाही असा सुद्धा आरोप यांनी त्यांच्यावरती लावलेला आहे. कुठंतरी प्रशासनाने याच्यावर तातडीने कारवाई करायला पाहिजे.